एकीकडे मोसंबीचा आगार, स्टील उद्योगाचं केंद्र, तर दुसरीकडे मराठवाड्यातील दुष्काळ प्रवण क्षेत्र म्हणून ओळख असलेला जालना जिल्हा. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या लोकसभेचे वारे जोमाने वाहताना दिसत आहे. जालना लोकसभा मतदारसंघात देखील याची जोमाने तयारी चालू आहे. यंदाची जालना लोकसभा निवडणूक लढण्यासाठी अनेक मुद्दे आहेत, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना मतदारसंघाबद्दल बघणार आहोत. त्यासोबतच जालना मतदारसंघात निवडणुकीसाठी उभी असलेले उमेदवार आणि या उमेदवारांनी मराठा आरक्षणामध्ये कोणती भूमिका बजावली हे सुद्धा आपण बघणार आहोत. अतिशय महत्त्वाचा आजचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी समीर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Clear Cut मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जालना लोकसभा मतदारसंघात जवळजवळ 20 लाख मतदार आहे. जालना लोकसभा मतदारसंघात पैठण आणि सिल्लोडमध्ये शिंदेची शिवसेना यांचे वर्चस्व आहे, तर बदनापूर, भोकरदन आणि फुलंब्री विधानसभा या जागेवर भाजपाचे वर्चस्व आहे, तर जालना येथे काँग्रेसचा आमदार आहे. जालना लोकसभा मतदारसंघात सध्या उभ्या असलेल्या उमेदवारांपैकी काँग्रेसकडून कल्याण काळे हे उभे आहेत, तर भाजपाकडून 5 वेळेस निवडून आलेले रावसाहेब दानवे हे आहेत आणि अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे उभे आहेत. या तीन नेत्यांव्यतिरिक्त सोडून इतर कोणताही असा मोठा नेता दिसत नाही जो मतदानावर प्रभाव टाकेल. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यंदाच्या निवडणुकीत महत्त्वाचा फॅक्टर ठरलेल्या मराठा आरक्षण या मुद्द्यावर उमेदवारांची कुणाची काय भूमिका राहिली हे आपण आता बघूयात. सर्वप्रथम आपण बघूया की अपक्ष म्हणून पाना या चिन्हावर निवडणूक लढवणारे मंगेश साबळे यांची मराठा आरक्षणासंबंधी काय भूमिका होती. मंगेश साबळे हे गेवराई पायगा तालुका फुलंब्री येथील सरपंच आहेत. ते चर्चेत आले ते म्हणजे मराठा आरक्षणाच्या संबंधी हिंसक मार्गाने निषेध व्यक्त केल्यामुळे. त्यामध्ये स्वतःची कार जाळण्याचं प्रकरण असो की मराठा आरक्षणाविरुद्ध न्यायालयीन लढा देणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीवर हल्लाबोल करून गाडीची तोडफोड करण्याचे प्रकरण असो, अशा प्रकारे हिंसक मार्गाने त्यांची मराठा आरक्षण संबंधी भूमिका दिसली होती. मराठा आरक्षणामध्ये लाखोच्या संख्येने लोक अहिंसेने आंदोलन करत होते आणि अशामध्येच मराठा भावनांचा उद्रेक होऊन मंगेश साबळे यांनी हिंसक प्रकारे या आंदोलनाला चालना दिली. पण मंगेश साबळे यांच्या अशा विरोधी शैलीने सुद्धा मराठा समाजाने अहिंसेचा मार्ग हा सोडला नाही, कारण जालना लोकसभेमध्ये हा मराठा समाज अतिशय अहिंसावादी दूरदृष्टी ठेवणारा आहे. जालना लोकसभा मतदारसंघात दुसऱ्या उमेदवाराविषयी बोलायचं झाल्यास काँग्रेसकडून कल्याण काळे हे उभे आहेत, पण मुख्यतः मराठा आंदोलनामध्ये कल्याण काळे सारखे काँग्रेसच्या नेत्यांचे कसल्याही प्रकारचे सहभाग हे दिसले नाही. कल्याण काळे राजकीय क्षेत्रामध्ये सर्वांच्या ओळखीचे आहेत, पण त्यांच्याकडे कोणतेही राजकीय पद नसल्यामुळे ते राजकीय क्षेत्रात सक्रिय नाहीत. त्यामुळे मराठा आंदोलनामध्ये कल्याण काळे यांची भूमिका ही कुठल्याही प्रकारे स्पष्ट होत नाही. त्यानंतर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये तिसरे उमेदवार म्हणून भाजपाचे रावसाहेब दानवे हे उभे आहेत. पण जालना लोकसभा मतदारसंघात रावसाहेब दानवे यांना सर्वात सशक्त खासदार म्हणून ओळखले जाते. जालना जिल्ह्याचे पाणी प्रश्न असो किंवा विकासाचा मुद्दा असो किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न असो, अशा सर्व विषयांवर रावसाहेब दानवे हे मराठा समाजासोबत उभे होते. जालनाच्या राजकारणामध्ये जवळपास आपल्या आयुष्याची 44 वर्षे घालवणारे रावसाहेब दानवे यांना आपल्या जालना जिल्हा लोकसभा मतदारसंघाविषयी काळजी नसेल असे होऊ शकत नाही. मराठा आरक्षण आंदोलनामध्ये रावसाहेब दानवे हे जालना लोकसभाचे खासदार असल्याच्या नात्याने त्यांनी या प्रश्नावर विशेष लक्ष दिले. रावसाहेब दानवे यांनी आपल्या केंद्रीय राज्य रेलमंत्री पदाचा फायदा घेत जालना जिल्ह्यात होणाऱ्या आंदोलनाची सकारात्मक बाजू नेहमी केंद्र सरकारसमोर मांडली. मराठा आरक्षण आंदोलनाच्या दरम्यान वेळोवेळी जिल्ह्याची परिस्थिती त्यांनी केंद्र सरकारच्या लक्षात आणून दिली. जिल्ह्याचा एक खासदार, देशाचा एक राज्य रेल्वे मंत्री यांनी या नात्याने जालना जिल्ह्यातील मराठा आरक्षण या मुद्द्याला रीतसर आणि कायदेशीर लढण्यावर मराठा समाजाला प्रोत्साहित केले. रावसाहेब दानवे हे स्वतः एक मराठा उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांनी मराठा युवकाला कायदेशीर बाजूने लढण्यास आणि जिल्ह्यात मराठा समाजाची निर्माण झालेली प्रतिमा ही कायम ठेवण्यात वेळोवेळी प्रोत्साहित केले. म्हणजे आपण म्हणू शकतो की एका हिशोबाने रावसाहेब दानवे यांनी स्वतः सरकारमध्ये राहून रीतसर मार्गाने मराठा आरक्षण मिळवण्यासाठी मराठा समाजाचे मनोबल वाढवले होते. मित्रांनो, कदाचित तुम्ही 5 वर्षांमध्ये मागील लोकसभा निवडणुकीचा इतिहास विसरला असाल, तो मी तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात सांगतो. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे विलास औताडे व वंचित बहुजन आघाडीकडून शरदचंद्र वानखेडे आणि भाजपकडून पाचव्यांदा पुन्हा रावसाहेब दानवे हे उभे होते. शरदचंद्र वानखेडे यांना 77,158 मतं पडली होती, तर विलास औताडे यांना 3,65,204 मतं पडली होती आणि रावसाहेब दानवे यांनी 6,98,019 मते मिळवली होती. म्हणजेच रावसाहेब दानवे यांचा 3,32,815 मतांनी विजय झाला होता. मित्रांनो, यावरून आपल्या लक्षात येईल की 3.5 लाख मतांनी जर एखादा व्यक्ती निवडणूक जिंकत असेल तर त्या व्यक्तीची त्या जिल्ह्यामध्ये किती लोकप्रियता असेल. मित्रांनो, म्हणजेच रावसाहेब दानवे यांचा अहिंसक मार्ग आणि कायदेशीर मार्ग यामुळे ज्या प्रकारे मराठा आरक्षण आंदोलन आणि मराठा समाजाच्या युवकांना दिशा मिळाली आहे, यामुळे मराठा समाज यावेळेस रावसाहेब दानवे यांच्यासोबत जाणार असे ग्राउंड रिपोर्टनुसार आढळते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठा आरक्षणासंबंधी या लोकसभा निवडणुकीत उभे राहिलेल्या उमेदवारांची काय भूमिका होती हे बघितलं. मधून हे स्पष्ट झालं की या तिन्ही उमेदवारांपैकी रावसाहेब दानवे यांची बाजू अतिशय भक्कम आहे. तर काय वाटतं तुम्हाला, यंदाच्या जालना लोकसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार? तरुण पण गरम वृत्तीचे मंगेश साबळे की काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे, किंवा सहाव्यांदा पुन्हा रावसाहेब दानवे आपला गड राखण्यास यशस्वी होतील का? कमेंट करून नक्की सांगा. तर कसा वाटला व्हिडिओ हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून एक महत्त्वाचं, जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.